महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदच्या निवडणुकीची धामधूम अतिशय जोमात सुरू आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदचे जे काय गण आहेत त्या ठिकाणी वेगवेगळे वातावरण आहे. भाजप असेल, Mahayuti असेल, MahavikasAghadi असेल किंवा Congres पक्ष असेल, उमेदवारी निवडी करताना खूप मोठी तारेची कसरत त्या त्या वरिष्ठ नेत्यांना पातळीवर करावी लागत आहे. अशा संदर्भात कुंभोज मतदारसंघामध्ये एक क्लिष्ट अशी पद्धत, क्लिष्ट अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, भाजपच्या कार्यकर्त्यांना कुंभोजच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते जिल्हा परिषद तिथल्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे आणि त्या कार्यकर्ते भावनांचा वरिष्ठ पातळीवर कशा पद्धतीने आदर केला जातो की न पातळी आपल्याला पाहावं लागेल. नेमकं काय समस्या आहे इथल्या मतदारसंघाचे ते बघ जाणून घेऊया. नमस्कार, आपलं गाव कोणतं?
माझं गाव मिणचे, कुंभोज जिल्हा परिषदमधील शेवटचं गाव म्हणा किंवा सुरुवातीचं गाव.
आता ही काय म्हणजे कुंभोज मतदारसंघामध्ये कार्य भाजपच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं आणि कोण उमेदवार असं वाटतं?
भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथं उभा राहिला पाहिजे कुंभोज जिल्हा परिषदमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ ओपन महिला असल्या कारणाने आमच्या नेत्या आदरणीय शौमिका महाडिक वहिनी उभा राहावे अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही इथे आदरणीय नेते आमचे धनंजय महाडिक साहेब यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
काय कार्यकर्त्यांना शौमिका वहिनीने परवा एका मेळावा जाहीर केलं की मी काय निवडणुकीसमोर उभा राहणार नाही, कार्यकर्ते संधी दिली, कार्यकर्त्याची भावना काय मग अशी?
आमच्या कार्यकर्त्यांची सर्व कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे की वहिनींनी जो उभा राहावं, शौमिका वहिनींनी जो उभा राहावे आणि त्यांनी जो निर्णय घेतलाय तो त्यांचा निर्णय मागे घेऊन कार्यकर्त्यांची आणि तेथील जनतेची भावना लक्षात घ्यावी.
मागच्या वेळेस शिवसेनेचा तिथं उमेदवार होता, ShivSena पक्षाचे प्रवीण यादव यांची उमेदवारी होती. आता परत ते इच्छुक आहेत कुंभोज मतदारसंघामध्ये, काय अडचण आहे तुम्हाला? त्यांची शिवसेनेचे आणि महा म्हणजे भाजप आणि ShivSena महायुतीमध्ये एकत्र असताना मग काय अशी अडचण?
आता बघा, आता कसं आहे, आपल्या भागाचा विकास व्हायचा झाला तर शौमिका वहिनींसारखा म्हणजे बाकी उमेदवार नाही आणि ओपन असताना ओबीसी का असं जनतेतनं प्रत्येकाचा प्रश्न आहे पडायचा प्रत्येक आबा आपल्याला हा मतदारसंघ ओपन आहे आणि इथं ओबीसी का, पण त्यांना पण मागच्या संधी दिल्या दिल्या तीन थांबावं आणि आपल्या वहिनींना चान्स द्यावा.
शौमिका वहिनींनी मगाशी विचारलं की त्यांनी आता कार्यकर्त्यांनी संधी ठरवले, मग कार्यकर्त्यांनी काय ठरवले?
आमची सगळ्यांची इच्छा आहे की वहिनीने उभं राहावं, आमच्या भागाचा विकास व्हायचा असला तर वहिनींनी अगदी खोची खोची म्हणजे कुंभोज, माझी मिसेस सरपंच आहे खोची, आणि आमचा सगळ्यांचा विचार झाला आहे की बाबा वहिनींनी इथं राहावं.
आपलं गाव
त्यांची इच्छा नाही पण आम्ही आमचा आग्रह आहे की वहिनींनीच राहावं आणि आपल्या भागाचा विकास त्यांच्यानं होणार.
महाडिक साहेब, धनंजय महाडिकांनी काय सांगितलं?
इकडे.
परत
आपण आता आपण अं, आले एवढे सगळे कार्य कार्यकर्ते घेऊन अं, मा- धनंजय महाडिकांना भेटायला काय सांगितलं त्यांनी? काय होय?
आमचे नेते, जिल्ह्याचे नेते आमचे धनंजय महाडिक साहेब अ, यांना एक प्रकारचा आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी घेरावच घातलेला आहे. आणि आ- आत्ता जो कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आहे, जो अ, शौमिकाताई मा- महाडिक वहिनी ज्या आमच्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत महिला आणि गोकुळच्या संचालिका आहेत, त्यांनी आमच्या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करावं असा हा आमचा ठा ठाम अ, निर्णय झालेला आहे कुंभोज जिल्हा परिषदच्या सर्व कार्यकर्त्यांचा.
त्यांना म्हणजे त्यांचा पूर्वीचा जो मतदारसंघ आहे गोकुळ शिरगाव माझ्या मते असं शिरोली शिरोली मतदारसंघामधून त्यांना उमेदवार न घेता आता त्या अं, इकडून तुमच्या मतदारसंघातूनच का काय आहे?
सुरली अ, म्हणजे एक तर आमची आग्रही मागणी आहे, कारण जनरल महिला आरक्षण आहे.
त्यांचं गोकुळ गोकुळ शिरगावचे पण काय ठिकाणी तिथं त्यांना अं, म्हणलं होतं की गोकुळ शिरगावचं प्रतिनिधित्व त्यांनी करावं असं.
नाही नाही तुम्ही एक प्रकारे समजून घ्या की त्यांनी त्यांचा निर्णय दिला की आम्ही अ, मी इच्छुक नाही आहे, कोणत्याच मतदारसंघात आम्ही इच्छुक नाही. पण आमच्या कुंभोज जिल्हा परिषदमध्ये अ, आदरणीय आमदार अमल महाडिक साहेब यांच्या माध्यमातून माध्यमा माध्यमातून कोट्यावधीची विकास कामे झालेले आहेत. त्यापैकी सांगता ये सांगता येण्यासारखं आज आता अ, तुम्ही भेंडोडे अ, गाव आहे, त्या भेंडोडे गावातून स्टँडपर्यंत ते त्यांच्या माळबागपर्यंत साडेतीन कोटीचा रस्ता आत्ताच दोन दिवसापूर्वी पूर्ण झालेला आहे. अ, दुसरा म्हणजे आमच्या खोची ग- अ, गावामध्ये अ, दसरा चौक ते शरद कारखाना रोड सात कोटीचा रस्ता अ, त्यांच्या माध्यमातून चालू आहे. दुसरा म्हणजे खोची बोवाज वठार नरंदे हा पण सा साडेसात कोटीचा रस्ता अमल महाडिक साहेब यांच्या प्रयत्नातून अ, रस्ता चालू आहे आणि तो पूर्ण लवकरात लवकर येईल. आणि परत अ, बोवाज वठार ते मधून कुंभोज अ, गावापर्यंत परत सात कोटीचा एक रस्ता, अशी तेवीस कोटीची ते कुंभोज खोची आणि अ, भेंडोळेचे साडेतीन कोटीचा रस्ता. असंच कुंभोजमध्ये कमीत कमी आठ कोटीचे विकास कामे ह्या अलीकडे सहा महिन्याच्या काळात अमल महाडिक साहेबांनी पूर्ण केल्यामुळं त्या अ, मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे की त्या ठिकाणी अ, अमल महाडिक साहेबांनी जी विकास कामं केल्यात त्या धर्तीवर अ, भविष्यात पण शौमिक मा- महाडिक मॅडम की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्यापेक्षा अ, विकास करतील हा आमच्या कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यामुळं सगळ्यांची आमची आग्रही मागणी आहे की शौमिक नाईक महाडिक मॅडम त्या ठिकाणी निवडणूक लढवाव्या.
खरं म्हणजे कार्यकर्त्यांना संधी आहे की शौमिका वहिनीने सांगितलं की कार्यकर्ते कोणतं उभं. मग असं असताना कार्यकर्ते का पुढे येत नाही? का?
नाही, अं, महत्वाचं म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून एक अं, माझी इच्छा एक आहे की वहिनीनी उभा राहिल्यामुळं भविष्यात अं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपदी अं, सर्वसाधारण महिला असल्या कारणाने भविष्यात वहिनींना जर अं, अध्यक्षपदाची संधी मिळाली तर आमच्या कु- कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाचा आणखीन फार विकास होईल आणि कुंभोज अं, मतदारसंघात एक मानाचा अं, तुरा खोवला जाईल. त्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षाच्या ह्याच्यानं दुसऱ्यांदा.
खरं पाहता अ, अनेक पेच प्रसंग असे अनेक पक्षासमोर अशा पद्धतीने उभं राहिले. अ, शौमिका महाडिकांनी काही दिवसापूर्वी मेळाव्यातून त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला अ, मला या उमेदवारी लढण्याची इच्छा नाही, परंतु कुठेतरी भाजपाचे कार्यकर्ते असतील, तळा- त्यांच्या ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, समाजकार्यात जे कार्यकर्ते असतील, त्यांना कुठेतरी अ, भाजपाकडून शौमिका वहिनींना अ, उमेदवारी मिळावी अशी तीव्र इच्छा आहे. आणि त्या संदर्भात इथले सगळे हे पाच सहा गावचे जे लोक आहेत ते आज अ, भाजपाच्या जिल्हा कार्यालयात आले आहेत आणि त्यांनी अ, धनंजय महाडिकांना त्या पद्धतीने साकडं घातली. आता येणाऱ्या काळामध्ये अ, कुंभोज मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळते आणि अ, कोणाला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.